Shree swami samarth, Jai Shankar. इरादे सैकड़ों बनते हैं, बनकर टूट जाते हैं. अक्कलकोट वही जाते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. या वाक्याप्रमाणेच खरंच जेव्हा स्वामींची इच्छा असते तेव्हाच आपल्याला बोलवणं होतं. आपण कितीही प्रयत्न करा, कितीही सगळ्या गोष्टीचा प्लॅनिंग करा अक्कलकोटला जाण्याचं, हां, पण जेव्हा महाराज बोलवतात तेव्हाच आपण अक्कलकोटला जातो. हा बऱ्याच जणांना आलेला अनुभव असणार आहे. कारण का जिथे महाराजांची इच्छा असते तिथे सगळ्या गोष्टी घडत असतात. अक्कलकोटमध्ये महाराजांचे बरेचसे मठ आहेत. तेथील वटवृक्ष, समाधी मठ आणि खंडेरावाचं मंदिर जिथे महाराज सर्वात प्रथम आले होते हे बऱ्याच लोकांना माहीत आहे. पण तिथे स्वामींचा अजून एक मठ आहे, जो राजेराय मठ. हा मठ बऱ्याच कमी लोकांना माहीत आहे. तिथे महाराजांची आवडती जागा आहे. खूप प्रसन्न वातावरण असं त्या मठामध्ये आहे. या मठाची माहिती आता बऱ्याच लोकांना होत आहे, पण तिथे महाराजांची उंची जेवढी होती ती चौकट अजूनही तशीच ठेवण्यात आलेली आहे. त्या मठाचा जीर्णोद्धार केला, पण महाराज किती उंचीचे होते हे त्या चौकटीवरनं कळतं. ती चौकट अजिबात बदलण्यात आलेली नाही आहे. त्या चौकटीला बघून महाराजांची उंची लक्षात येते. असे महाराज आपले आहेत, किती उंचीचे आहेत, त्या चौकटीला बघून त्याचा अंदाज येतो. खूप प्रसन्न वातावरण या मठामध्ये आहे. बेलाच्या वृक्षाखाली तिथे महादेवाची पिंडही स्थापन करण्यात आलेली आहे. अतिशय प्रसन्न वातावरण आहे की तिथे महाराजांचं अस्तित्व खूप जवळून आणि खूप चांगल्या तऱ्हेने जाणवतं. इतका सुंदर मठ आहे. आणि या मठाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे महाराजांचे पावलांचे ठसे अगदी किती आहेत हेही कळतं, कारण का ते ठसे महाराजांनी स्वतः दिलेले आहेत संगमरवरी दगडावरती, जेव्हा हा मठ स्थापन करायचा होता. आणि इथे महाराजांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीलाही सगळ्या भाविकांना, सगळ्या भक्तांना सकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये अभिषेक करता येतो. प्रत्येकजण त्या मूर्तीला हात लावून त्याच्यावरती पाण्याने, दुधाने, चंदनाने, सगळ्या गोष्टीने मूर्तीवरती आणि त्या पावलांवरती, पादुकांवरती अभिषेक करू शकतात. स्वामींनी जेव्हा हा मठ स्थापन केला होता, जेव्हा या पादुका स्थापन केल्या होत्या, तेव्हा स्वामींनी एक शब्द दिला होता की जो कोणी या पादुकांवरती अभिषेक केलेले तीर्थ प्राशन करेल तो सर्व व्याधींपासून मुक्त होईल. कारण महाराजांचे भक्त होते जे शंकरराव, स्वामी चरित्रामृतमध्ये त्यांचा उल्लेखही आहे. त्यांना बऱ्याच वर्षांपासून ज्या रोगव्याधी होत्या त्या व्याधींपासून स्वामींनी त्यांची सुटका केली होती, त्यांना सर्व व्याधीमुक्त केलं होतं. त्यामुळे महाराजांनी त्यांना गावाबाहेर हा मठ स्थापन करायला लावला होता. तोच हा राजेराय मठ.
आजही बऱ्याच भक्तांना ह्याचा अनुभव येतोय की हे तीर्थ प्राशन केल्यानंतर बऱ्याच व्याधी मुक्त होतात. आम्ही स्वतःही हे तीर्थ आणत असतो. जेव्हा अभिषेक होतो तेव्हा बरेचसे भक्त इथे तीर्थ घेऊन जातात. त्यामुळे जो कोणी या मठात जाईल तिथून हे तीर्थ अभिषेकाचं नक्की आणावं. अतिशय सुंदर मठ आहे, तिथे जाऊन नक्की सेवा करावी महाराजांची. कारण महाराजांची ही खूप आवडती जागा आहे. तेथील एका अनुभवी वृद्ध व्यक्तींनीच एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे ते म्हणाले होते की स्वामींना इथे समाधी घ्यायची होती, त्यांची आवडीची जागा होती इथे, परंतु चोळप्पाने आधीच त्यांची समाधीची सोय त्यांच्या घरी त्यांच्या अंगणात करून ठेवली होती. त्यामुळे महाराजांना चोळप्पांच्या वाड्यात समाधी घ्यावी लागली. पण महाराजांचं अस्तित्व अजूनही या राजेराय मठात जाणवतं. त्या प्रसन्न वातावरणात स्वामींच्या सानिध्यात तिथे नक्की महाराजांची सेवा करा, नक्की अनुभव येईल. सकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये नक्की तिथे महाराजांचा अभिषेक करा. इतका सुंदर अनुभव येतो ना, खरंच महाराजांचा आशीर्वाद मिळाल्यासारखं होतं. त्या पादुकांवरती डोकं ठेवल्यानंतर एक चैतन्य लहरी आपल्यामध्ये येतात. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा हा मठ आहे. तिथेच महाराजांची समाधी घेतल्यानंतर जेव्हा शंकरराव पण गेल्यानंतर महा या मठाची जेव्हा दुर दुरावस्था झाली होती तेव्हा असेच साईबाबांसारखे दिसणारे बेलानाथ महाराज म्हणून तिथे फिरले होते आणि त्यांनी त्या मठाची सुधारणा करून पुन्हा तो मठ नावारूपाला आणला आणि तिथे सेवा चालू केल्या. बऱ्याचशे शिष्य त्यांचे जमा झाले. राजेराय मठाच्या समोरच बेलानाथ महाराजांचीही समाधी आहे. त्यांना बघितल्यानंतर क्षणात असं वाटतं की हे साईबाबा आहेत की काय, कारण का सेम ते तसेच साईबाबासारखे दिसतात. तेथील रहिवाशांना कुणालाही माहीत नव्हतं की हे बेलानाथ महाराज कुठून, कसे, केव्हा आले. त्यांच्याबद्दल कुठलीच माहिती कुणालाच नव्हती. त्यांच्या हातात बेलाचं पान असायचं म्हणून त्यांचं नाव बेलानाथ महाराज ठेवलं होतं. पण त्यांना बघितलं की सेम साईबाबा आहेत असं वाटतं. या बेलानाथ महाराजांनी या मठाला नावारूपास आणलेला. त्यांची समाधी ही राजेराय मठाच्या अगदी समोर आहे. त्यामुळे अक्कलकोटला गेल्यानंतर या राजेराय मठामध्ये नक्की जावं आणि दर्शन घ्यावं. महाराजांचं अस्तित्व जर अनु अनुभवायचं असेल तर नक्की राजेराय मठात जा. अतिशय शांततापूर्वक महाराजांच्या ध्यान करा. महाराज नक्कीच अनुभव देतील. इतका सुंदर मठ आहे. माहिती आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shree swami samarth. अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी.